कुंभ राशी हे शब्द ऐकताना मन थरथरेल. कुंभ राशी हा व्हिडिओ सुरू होताच तुमचं मन अस्वस्थ होईल, कारण इथे जे बोललं जाणार आहे ते तुम्ही खूप काळापासून आतमध्ये दडवून ठेवलं आहे. हा व्हिडिओ तुमचं मनोरंजन करण्यासाठी नाही, तर तुमच्या मनावरचं ओझं हलकं करण्यासाठी आहे. तुम्ही अनेक वेळा स्वतःला सावरलं कारण कोणीतरी सावरायला हवा होता. तुम्ही अनेक वेळा गप्प राहिलात कारण तुमच्या गप्प राहण्यातच घराचं, नात्याचं, परिस्थितीचं संतुलन टिकून होतं. पण या सगळ्यात कोणीही तुमचं मन विचारलं नाही. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या डोळ्यांसमोर तुमचं संपूर्ण आयुष्य सरकेल. संघर्ष, अपमान, न बोललेली वेदना आणि तरीही न मोडलेला आत्मसन्मान. म्हणूनच सुरुवातीलाच सांगणं गरजेचं आहे, ही भविष्यवाणी नाही. इथे उद्या काय होईल ते सांगितलं जाणार नाही. इथे आत्तापर्यंत तुमच्यासोबत काय झालं आणि आता ते का बदलणार आहे हे सत्य सांगितले जाणार आहे. जर तुम्हीही कुंभ राशीचे असाल आणि आयुष्याने तुम्हाला थकवलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला एक अशी जाणीव होईल जी कदाचित अनेक वर्षात प्रथमच मिळेल. मी एकटा नाही. नंबर 1 आहे, कुंभ राशीचं दुःख इतरांना कधीच कळालं नाही, पण ते फार खोल होतं. कुंभ राशीचं दुःख हे कधीच एका घटनेपुरतं मर्यादित नव्हतं, ते वर्षानुवर्ष साचत गेलं. लहानपणापासूनच जबाबदारी हा शब्द तुमच्या आयुष्यात खूप लवकर आला. इतर लोक चुका करूनही मोकळे राहिले, पण कुंभ राशीला चूक करण्याचीही परवानगी मिळाली नाही. तुमच्या मनात वादळ असतानाही तुम्ही शांत दिसलात, रडायचं असतानाही हसत राहिलात, कारण तुम्हाला माहिती होतं जर तुम्ही कमजोर पडलात तर सगळं कोसळेल. लोक म्हणाले कुंभ राशी खूप स्ट्रॉंग आहे, पण कोणालाही हे समजलं नाही की ही स्ट्रेंथ तुमच्या वेदनेतून तयार झाली आहे. अनेक रात्री तुम्ही एकटे झोपेत अश्रू गिळलेत, कोणाला सांगायचं ठरवलं पण शेवटी गप्प बसलात. हे मौनच तुमचं सर्वात मोठं दुःख बनलं. नंबर 2 आहे, देवाची परीक्षा फक्त वेदना देण्यासाठी नव्हती, तर ती घडवण्यासाठी होती. कुंभ राशीच्या आयुष्यातील संघर्ष हे साधे नव्हते. प्रत्येक वेळेस जेव्हा वाटलं की आता सगळं ठीक होईल तेव्हाच नवीन अडचण उभी राहिली. यामुळे अनेक वेळा तुमचा देवावरचा विश्वासही डळमळीत झाला. पण सत्य हे आहे की देव कुंभ राशीकडून खूप अपेक्षा ठेवतो, कारण तुम्ही परिस्थिती बदलण्याची ताकद ठेवता. तुमच्यावर आलेली प्रत्येक अडचण ही तुम्हाला तोडण्यासाठी नव्हती, तर आतून मजबूत करण्यासाठी होती. तुमचं आयुष्य म्हणजे एक शांत युद्ध होतं, कोणालाही न दिसणारं पण रोज लढलं जाणारं. आणि आता ही परीक्षा शेवटच्या टप्प्यावर आहे, कारण ज्याने सगळं सहन केलं त्यालाच खरी शांतता मिळते. आता देव तुमचं दुःख पाहत नाही, तर तुमची तयारी पाहत आहेत. नंबर 3 आहे, दुःखाचा शेवट म्हणजे नशीब बदलणं नाही, तर आत्म्याला मोकळं करणं आहे. कुंभ राशीसाठी दुःखाचा शेवट म्हणजे फक्त बाह्य परिस्थिती बदलणं नाही, कारण तुमचं मोठं दुःख हे बाहेर नव्हतंच, ते आत होतं. मी सगळ्यांसाठी आहे, पण माझ्यासाठी कोण, हा प्रश्न तुमच्या आत्म्यात खोलवर रुजला होता. आता जो बदल सुरू होत आहे तो मनाच्या पातळीवर आहे. तुम्ही स्वतःला कमी लेखणं थांबवाल, प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःलाच दोष देण्याची सवय तुटेल.
हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमचं अस्तित्व फक्त इतरांसाठी उपयोगी असण्यासाठी नाही, तर स्वतः आनंदी राहण्यासाठी आहे. हा बदल खूप शांत असेल, पण त्याचा परिणाम प्रचंड खोल असेल. कारण एकदा आत्मा मोकळा झाला की आयुष्य आपोआप बदलायला सुरुवात होते. नंबर 4 आहे, आनंदाची सुरुवात गोंगाटाने नाही तर अंतर्मनातील शांततेने होते. कुंभ राशीच्या आयुष्यात आनंद कधीही अचानक मोठ्या आवाजात येत नाही, कारण तुम्ही जे दुःख भोगलं आहे त्यानंतर मोठ्या आनंदावरही विश्वास ठेवणं कठीण झालेलं असतं. म्हणून देव तुम्हाला आधी मनाची शांतता देतो. आता हळूहळू असे दिवस येतील जिथे सकाळी उठल्यावर मनावर ओझं नसेल. एखादी साधी गोष्ट, एक चांगला फोन कॉल, एक छोटा यशाचा क्षण, कोणाचं समजून घेणारं वाक्य, हे सगळं तुम्हाला आतून हलकं करेल. आनंदाचा खरा अर्थ कुंभ राशीसाठी पैसा किंवा प्रसिद्धी नसतो, तर आता लढायची गरज नाही ही जाणीव असते. आणि ही जाणीव येणं म्हणजे आयुष्यातील सर्वात मोठा बदल. कारण ज्या दिवशी मन शांत होतं त्या दिवशी आयुष्य तुमच्या बाजूने वळायला लागतं. नंबर 5 आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय कुंभ राशीला चैन पडणार नाही. हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नाही, तर मनावरचं ओझं हलकं करण्यासाठी आहे. पहिल्या काही मिनिटात तुम्हाला तुमचं दुःख दिसेल, मधल्या भागात तुमची झुंज दिसेल आणि शेवटी तुम्हाला तुमचाच नवा चेहरा दिसेल. हा व्हिडिओ पाहताना अनेक कुंभ राशीचे लोक मनात म्हणतील, हे माझ्याबद्दलच बोलत आहेत. कारण इथे खोट्या आश्वासनांचा खेळ नाही, इथे वास्तव आहे, कटू सत्य आहे आणि त्यातून निर्माण झालेली आशा आहे. शेवटचा भाग पाहताना तुमच्या डोळ्यात पाणी येईल, पण ते वेदनेचं नसेल, तर ते त्या क्षणाचं असेल जिथे मन म्हणेल, हो, आता खरंच सगळं बदलत आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय कुंभ राशीला समाधान मिळणार नाही. कुंभ राशीच्या दुःखातूनच मुक्तीचा क्षण. कुंभ राशी, तुमचं आयुष्य कधीच सोपं नव्हतं, पण ते व्यर्थही नव्हतं. जे अश्रू कुणी पाहिले नाहीत, जे संघर्ष कुणाला सांगता आले नाहीत, ते सगळं कुठेतरी नोंदवलेलं आहे आणि आज त्या नोंदीचा अर्थ उलगडायला सुरुवात होत आहे. दुःख संपतं म्हणजे आयुष्य परफेक्ट होत नाही, पण मनावरचा भार कमी होतो. आणि जेव्हा मन हलकं होतं तेव्हा निर्णय बदलतात, वाटा बदलतात आणि माणसंही बदलतात. आता कुंभ राशीने सतत सिद्ध करण्याची गरज नाही. आता तुम्ही फक्त जगायचं शिकाल. मनापासून अपराधी न वाटता तुमचं हास्य पुन्हा परत येईल, पण यावेळी ते भीतीतून नाही तर शांततेतून येईल. हा बदल हळू आहे, पण तो खरा आहे. म्हणूनच शेवटचा संदेश एकच, जर आजपर्यंत आयुष्याने तुम्हाला रडवलं असेल तर आता तेच आयुष्य तुम्हाला सावरायला शिकवणार आहे. हा शेवट नाही, तर ही सुरुवात आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.